श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्रीत नऊ दिवस देवीला दाखवले जाणारे नऊ नैवेद्य. नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास केला जातो. प्रत्येक भक्तांना या नऊ दिवसात देवीला काय नैवेद्य दाखवावा जेणेकरून देवी आपल्यावर प्रसन्न होईल असे वाटत असते. दरम्यान या दि दिवसात देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणताही उपवास पूर्ण होत नाही असे मानले जाते. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. त्यामुळे नवरात्रीमध्ये देवीला नऊ दिवस दाखवले जाणारे नऊ नैवेद्य पाहणार आहोत. एक. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीची प्रथम रूप माता शैलपुत्रीचे पूजन केले जाते. या दिवशी देवीला गाईचे शुद्ध तूप अर्पण केले जाते. यामुळे उपवास करणारी व्यक्ती निरोगी राहते. दोन. यानंतर नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी माता ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. माता ब्रह्मचरणीला प्रसन्न करण्यासाठी देवीच्या चरणी साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे घरातील सदस्यांचे आयुष्य वाढते असे म्हटले जाते. तीन. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघटाची पूजा केली जाते. याशिवाय देवीला दूध किंवा दुधापासून तयार केलेले पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवले जातात. यामुळे दुःखापासून मुक्ती मिळते आणि आनंदाची प्राप्ती होते. चार. चौथ्या दिवशी माता कृष्णांदीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपोह्याचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे पूजा करणाऱ्या व्यक्तीला बुद्धीचा विकास होतो आणि निर्णय घेण्याची क्षमता देखील वाढते. पाच. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची पूजा अर्चा केली जाते. या दिवशी देवीला केळाचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे शरीर स्वस्थ राहते. सहा. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवीच्या सहाव्या रूपाची म्हणजे कात्यायनी मातेची पूजा केली जाते. देवीला मधाचा नैवेद्य अर्पण केला जातो. यामुळे उपवास करणाऱ्यांची क्रांती तेजोमय होते.
सात. सप्तमीच्या दिवशी माता कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्याचे ताट जेवणासोबत ब्राह्मणाला दान करावे. यामुळे उपवास करणाऱ्या येणारी संकटे दूर होतात. आठ. अष्टमीच्या दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा केली जाते. या दिवशी देवीला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. नऊ. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला देवीच्या सिद्धदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला तिळाचा नैवेद्य दाखवावा. हा उपवास केलेल्या व्यक्तीला मृत्यूचे भय राहत नाही असे म्हटले जाते. तर अशा प्रकारे नऊ दिवसांमध्ये नऊ नैवेद्य हे दाखवावे. श्री स्वामी.